हाय सगळ्यांना, शुभ सकाळ आणि गुड मॉर्निंग. होय आर्यन, आज आर्यन खुश आहे, धनश्री बी खुश आहे. आज काय आहे तुमच्या शाळेत?
बाजार.
बाजार आहे, आहे का नाही? तर खूप वर्षातून बाजार भरतो, कारण लॉकडाऊन पासून काय शाळेत पुन्हा बाजार भरलाच नाही. तर ह्यांना आनंद वाटतो आज शाळेत. आज हे काय होणार आहे तुम्ही?
कस व्यापार.
हम्म मग ह्यांनी विकायला घेतले. आर्यननी काय घेतले आमच्या? पेन, हा सिस पेन्सिल, कुरकुरे घेतले. आणि धनश्रीचा कशा स्टॉल आहे? बेळचा स्टॉल आहे. तर या बेळ खायला आणि आर्यनकडे ती कुरकुरे पेन खरेदी करायला गेला आहे का नाही आर्यन? तर चला आम्ही निघालोय. आमची इकडं पॅकिंग झाली, आर्यनची पण का इकडं पिशवी भरून झाली आहे. तर आता आम्ही चाललो थेट शाळेमध्ये. तुम्हाला शाळेत गेल्या पण व्हिडिओ दाखते आहे का नाही? तर चला मग. हम्म
माझं बी वाट बघते.
तर आलो बघा आम्ही मुलांना घेऊन शाळेत. होय आर्यन, हो का दुकान लावले आमच्या आर्यननी पण. बघू शकता आमच्या आर्यननी काय काय आणले हाय का नाही आर्यन? या म्हणा. हा या धनश्री, बेळ खायला या. <laughs> तर चाललं या. तर चला, तर बघू शकता सगळ्या मुलांनी लावलेले, तुम्हाला दाखवते मी. तर गच्च अशी शाळा, आनंदी बाजार असं नाव आहे आमच्या. इकडं पाणीपुरी आणली आहे दादा पुढ.
पण पुरे किती आणले?
तर बघू शकता वेपर्स वगैरे बडीशेप छान आणले मुलांनी, त्यांना कळण्यासाठी बघा व्यवहार. तर ह्यातून शिकाय मिळतं. तर अशी गच्च असं भरलंय, बघू शकता आनंदी बाजार आमच्या शाळेत भरलेला आहे. अय आरुष काय आणलं? हम्म बघा बिस्किट आणल्यात आमच्या आरुषनी. हम्म शेंगदाणे फुटाणे, अरे वा छानच. पोह्याचा पातळ चिवडा <laughs> मस्तच. आमच्या पार्थनी काय आणलंय? <laughs> होय पार्थ, काकूंनी काय आणलंय? हा पॅटीस, अरे वा छान. दहा रुपयाला एक पॅटीस आहे, घ्यायला या. <laughs> काय का नाही? तर बघू शकता. हा मुलगी आहे की माझी अजून. हो हो अजून एक वर्ष आहे. का इकडं आणलंय नारळ, ही इडली, इडली आणली आहे. होय हा बघा आज खरोखर मुलं बाजारात बसलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर इकडं पाणीपुरीचा स्टॉल वगैरे लावलेला आहे मुलांनी आमच्या. भेळ आणली बघा मस्तपैकी अशी. कितीला रे एक पुडा?
एक पुडा पाण्याचा पाण्याचा पंधरा रुपयाला आणि बिन पाण्याचा दहा रुपये.
होय बर बर, चालतंय चालतंय, असू द्या. इकडं भाजीपाला बस, इकडं रांगोळी करतात मॅडम. इथं फुलं आणलेत विकायला मस्तपैकी अशी ताजी ताजी कणीस आहेत. इकडं सगळं पूर्ण असा भाजीपाला बसलाय, जसं आपल्या बाजारात भरतो तसा इथं सगळं भाजीपाला. एक एकीकडं भाजीपाला, एकीकडं खाऊ गल्ली. बघा चिंच आणलेत, पेरू आणलेत. कितीला आहे पेरू?
ही दहा रुपयाला आणि पाच ही पाच रुपये.
बर बर, ठीक आहे ठीक आहे. बघ शकता ते शेवग्या शेंगा, मटकी, काय घ्यायचं ते या घ्यायला आमच्याकडं आहे. आळूची पानं कितीला आहेत? दहा रुपयाला. अरे वा वा, आमच्या मुलांना कळतं बरं का सगळं. शेवग्या शेंग दहा रुपयाला का? हम्म बघा इकडं भरपूर शेवग्या शेंग वगैरे आहेत. कोथिंबीर आली बघा इकडं ताजी ताजी. तर इकडं फिरू आपण ह्या साईडला.